मिरची पहिल्यांदाच लावलोय. माग आम्ही जास्त दोडका आणि वरणा, टोमॅटो ही पिकं घेत होतो आणि मिरची ह्या पिकामध्ये मी पहिलाच प्लॉट आणलोय. ह्या प्लॉटला सुरुवातीला तेवीस पंधरा पंधरा आणि रेड रूट या दोन अ, खतांचा आम्ही डोसेला सोडला होतो आणि ह्या खतांमुळे आम्हाला अ, झाडाची ही जी उंची आहे ती चांगल्या प्रकारे ग्रोथ मिळाली ग्रोथ झालेली आहे. परत झाडांना चांगल्या प्रकारचा क्वालिटी पण झालेली आहे आणि ह्याची मुळांची वाढ पण अं, चांगल्या प्रकारे झालेली आहे. त्यामुळे हे दोन प्रोडक्ट आम्हाला लाभदायक ठरलेत. अं, या प्लॉटला पूर्णपणे विजिट जे आहे सह्याद्री कृषी सेवा केंद्र, अं, कुरुंदवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, अं, पियुष मडिवाळ अं, यांचा आम्हाला भेटलेला आहे आणि त्यांच्याच सल्ल्यानुसार ह्यो प्लॉट आतापर्यंत अं, चांगल्या प्रतीचा आलेला आहे. आणि आमची एक अपेक्षा आहे की पंधरा ते वीस टन माल ह्याच्यामध्ये ते आम्हाला काढून देण्यात मदत करतील.
शेतकऱ्यांचा प्रगतीच्या प्रवासातील सर्वात विश्वसनीय साथीदार बनणं हे न्यूट्रिसचं ध्येय आहे. गुणवत्ता, नाविन्य, सेवा आणि विश्वास या मजबूत चार स्तंभांवर nutris आज उभा आहे.